आज काय आहे? संविधान दिन. काय आहे? संविधान दिन. तर संविधान म्हणजे काय? तर संविधान म्हणजे काय माहितीये का? देश चालवण्यासाठी जे पुस्तक लागतं ते पुस्तक म्हणजे संविधान. तर संविधानाची गरज का पडते पडते आपल्याला? तर यामध्ये बघा, प्रत्येक देशाचा कायद्यानुसार कायद्यानुसार चालवण्यासाठी एक मार्गदर्शक तत्व लागतं आपल्याला. काय लागतं? मार्गदर मार्गदर्शक तत्व लागतं. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं? संविधानाचा आधार घ्यावा लागतो. त्यामध्ये बघा, तर संविधानाचे मसुदाचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर त्यामध्ये बघा, घटकाचा हक्क व न्याय संविधानाचे सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य. आता संविधान लिहिण्यासाठी आपल्याला दोन वर्ष अकरा महिने अकरा महिने अठरा दिवस लागले आहेत. त्यानंतरच आपलं काय झालंय? संविधान लिहून पूर्ण झालेलं आहे. बघा, आता संविधानाचे वैशिष्ट्य कसं आहे? ते लिखित स्वरूपामध्ये. कसं आहे ते? लिखित स्वरूपामध्ये. त्यामध्ये बघा, सर्व सगळ्या धर्माला समान संधी दिली आहे, असं कोणालाही वेगळं केलेलं नाही.
संविधान शिकूया, संविधान शिकूया, संविधान शिकूया, संविधान आपला अभिमान, संविधान आपला अभिमान, संविधानाचा सन्मान करूया, भारताचा अभिमान ठेवूया, संविधानाचा सन्मान करूया, संविधान शिकूया, संविधान शिकूया, संविधान शिकूया, संविधान आपला अभिमान, संविधान आपला अभिमान, संविधान आपला अभिमान, संविधान वाचूया, संविधान वाचूया, संविधान आपला अभिमान, संविधान आपला अभिमान.
देश समजून घेऊया.
सरळ जा, सरळ जा, लाईन मध्ये.
लाईन कर.
हा, बोल ना काही.
चांगले नागरिक बनूया. चांगले नागरिक बनूया. लोकशाही जगूया. संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान वाचूया. देश समजून घेऊया. संविधान वाचूया. देश समजून घेऊया. संविधान वाचूया. देश लोकशाही जगूया. संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान वाचूया. देश समजून घेऊया. संविधान वाचूया. देश समजून घेऊया. संविधान संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान शिकूया. लोकशाही जगूया. संविधान आपला अभिमान. भारताची शान. संविधान आपला.